जय महाराष्ट्र मित्रांनो, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि चिन्ह दोन्ही गोष्टी एकनाथ शिंदेकडेच ठेवल्या होत्या. त्यामुळे नाराज झालेल्या उद्धव ठाकरे यांना आता एकनाथ शिंदे एक मोठी गोष्ट परत करणार आहेत. शिवसेना पक्ष ताब्यात आल्याने या पक्षाला मिळालेल्या देणग्या, पक्षाची कार्यालये आदी गोष्टी एकनाथ शिंदेकडेच आल्या होत्या. यामुळे उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट यावरून मोठा वाद घालत होते. उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे काहीच पैसा शिल्लक नसल्याने निवडणूक लढवण्यासाठी त्यांना आर्थिक अडचणी येत होत्या. या सगळ्या गोष्टींवर आता एकनाथ शिंदेंनी तोडगा काढला आहे. दोन हजार बावीस पूर्वी शिवसेनेच्या खात्यात जमा असलेल्या रकमेवर शिंदे गट दावा सांगणार नाही असा निर्णय एकनाथ शिंदेंनी घेतला. दोन हजार बावीस पूर्वी शिवसेनेच्या खात्यावर जेवढी रक्कम होती ती उद्धव ठाकरेंच्या पक्षाला दिली जाणार आहे. शिंदे गटाने याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला दिली आहे. उद्धव ठाकरेंपासून शिवसेना काढून घेतल्यानंतर शिंदेंनी आपण ठाकरेंच्या मागणीनुसार पक्षाची काही रक्कम दिल्याचे काही वेळा जाहीररित्या सांगितले होते. आता राहिलेली रक्कमही उद्धव ठाकरेंना देण्याचा निर्णय शिंदेंनी घेतला आहे.